makka khat niyojan. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे मक्का आहे. सरासरी रब्बी मक्का आहे, आपल्या रब्बी मक्का लागवड आहे. कोणी नळीवर लागवड करतंय, कोणी दांडावर लागवड करतंय. तर जो दुसरा सरासरी 30 ते 35 दिवसाचा जो खताचा डोस आहे, तर सरासरी तुम्ही मक्का पाहू शकता कशा रीते आपली मक्का सरासरी आपण जरा ड्रीप असेल तर ह्या मक्काला वॉटर सोलर खत सोडू शकता आपण, आणि दांडावर असेल तर दांडावर आपण खत टाकू शकतो. पण जर ड्रीप असेल आपल्याकडे तर आपण वॉटर सोलर खत टाकू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
मक्काच्या पिकात तुरे आणि कणसे येण्याची अवस्था ही पिकाच्या वाढीच्या उद्दिष्टाने अत्यंत नाजूक आणि महत्त्वाची आहे. या अवस्थेत मक्काचं झाड फुलोऱ्यात येतं आणि कणसे तयार होण्यास प्रक्रिया सुरू होते. मक्काच्या झाडाच्या वरच्या बाजूला तुरा येतो, जो नर फूल आहे आणि त्यातून परागकण तयार होतात. खालच्या बाजूला कणसाचा भाग येतो, जो मादी फूल आहे आणि याला सिल्क म्हणतात. या दोन्ही फुलामधील परागीकरण प्रक्रिया यशस्वी झाली तरच कणसात दाणे नीट भरतात. पण जर या अवस्थेत पिकाला योग्य पोषण द्रव्य मिळाली नाही तर परागीकरण प्रक्रिया अयशस्वी होऊ शकते. त्यामुळे कणसात दाणे कमी भरतात किंवा कणसेच रिकामे राहतात. यासाठी आपल्याला अवस्थेत पिकाला योग्य खताचा पुरवठा करणं अत्यंत आवश्यक आहे. या अवस्थेत खताचा योग्य नियोजन केल्यास कणसे मोठी आणि भरलेली मिळतात, ज्यामध्ये उत्पादन लक्षणीय वाढ होते.
13-045 किंवा 5234 किंवा 0050 तुरे निघताना खत टाकणं गरजेचं आहे.
मक्काच्या पिकाला तुरे आणि कणसे येण्याच्या अवस्थेत तीन मुख्य पोषण द्रव्याची गरज असते. पहिलं पोषण द्रव्य आहे नायट्रोजन. नायट्रोजन हे पिकाच्या वाढीसाठी आणि हरितद्रव्य तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यामुळे मक्काच्या झाडाला हरित रंग मिळतो आणि पानाची वाढ चांगली होते.
जर सरासरी आपल्याला जर मक्काचा आवरेज घ्यायचं आहे तर जे आपण छोटा पहिला डोस टाक.
दुसरे पोषक द्रव्य आहे फॉस्फरस. फॉस्फरसमुळे पिकाच्या मुळाची वाढ चांगली होते आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत पिकाला ऊर्जा पुरवठा होतो, ज्यामुळे कणसे चांगले तयार होतात. तिसरे पोषक द्रव्य आहे पोटॅश. पोटॅश हे कणसातील दाणे भरण्यासाठी आणि पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. यामुळे कणसे मोठी आणि भरलेली मिळतात. याशिवाय मक्काच्या पिकाला सूक्ष्म पोषण द्रव्याची गरज असते, जसं की झिंक, मॅग्नेशियम आणि बोरॉन. ही सूक्ष्म पोषक द्रव्ये कणसाच्या गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात.
वॉटर सोलर खत सोडणं गरजेचं आहे. तर आपल्याला 13-045 म्हणा किंवा 05234 किंवा 0050.
युरिया हे खत पिकाला नायट्रोजन पुरवतं, ज्यामुळे पानाची वाढ चांगली होते आणि कणसे मोठी होतात. प्रति एकर 40 ते 45 किलो युरिया वापरावा. युरिया टाकताना मक्काच्या झाडाच्या मुळाजवळ ओळीमध्ये टाकावा आणि लगेच हलकं पाणी द्यावं, जेणेकरून खत मातीत चांगलं मिसळतं.
अशा रीतीने जर आपण खत सोडतोय तर आपल्याला कुठेतरी एकरी 40 ते 50 क्विंटल उत्पन्न एकरी निघणार आहे.
पोटॅश मॉप हे खत कणसातील दाणे भरण्यासाठी आणि कणसाचा आकार वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. प्रति एकर 30 ते 35 किलो पोटॅश वापरावा. याचप्रमाणे झिंक सल्फेट हे खत पिकाच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि दाण्याची गुणवत्ता सुधारतं. प्रति एकर 5 ते 10 किलो झिंक सल्फेट मातीत मिसळावं किंवा फवारणीद्वारे 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे मातीच्या चाचणीनुसार झिंक सल्फेटचं प्रमाण ठरवावं, कारण मातीत झिंकची कमतरता असेल तर याचा वापर करावा. तुरे फेकण्याच्या अवस्थेत 13-40-13 हे खत खूप उपयुक्त आहे. या खतात 13% नायट्रोजन, 40% फॉस्फरस आणि 13% पोटॅश आहे. हे खत प्रति एकर 2 ते 3 किलो पाण्यासोबत ड्रीपद्वारे द्यावं. त्यामुळे पिकाला फुलोऱ्यावस्थेत योग्य पोषण मिळतं आणि कणसे चांगले तयार होतात. जेव्हा कणसे येण्याच्या आणि दाणे भरण्याची अवस्था येते तेव्हा 0-0-50 हे पोटॅश खत वापरावं. या खतात 50% पोटॅश आहे, ज्यामुळे कणसातील दाणे चांगले भरतात आणि कणसाचा आकार वाढतो. हे खत प्रति एकर 2 ते 3 किलो 8 ते 10 दिवसांनी द्यावं. याशिवाय झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम याचं मिश्रण असलेली मायक्रोन्यूट्रन्स खते ड्रीपद्वारे किंवा फवारणीद्वारे द्यावीत. ड्रीप इरिगेशनद्वारे खत पाण्यासोबत मिसळून द्यावं, ज्यामुळे खत थेट मुळापर्यंत पोहोचतं आणि पिकाला लगेच पोषण मिळतं. फवारणीसाठी 13-40-13 किंवा मायक्रोन्यूट्रन्स 2.3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. ड्रीप इरिगेशन नसलेल्या शेतकऱ्यांनी पाण्यात विरघळणारी खते एका डब्यात पाण्यासोबत मिसळून शेतात पाण्याच्या प्रवाहासोबत सोडावीत, ज्यामुळे खत सर्व पिकापर्यंत पोहोचेल.
तुम्ही पाहू शकता, आता सरासरी आपण वॉटर सोल्युबल खत सोडलं आहे आपण, विद्रव्य खत 12-61-0 वॉटर सोलर खत टाकलं आपण. मध्ये चालणं शक्य नसल्यामुळे आपण 12-61 खत सोडलं आहे. आणि तुमच्याकडे जर दांडानं जर असेल सोडायचं तर तुम्ही तो सुद्धा जुगाड करू शकता किंवा सरासरी आपण पंप भरून ठेवू शकता. आणि पंप भरून जर आपण जो दांडानं पाणी देतोय आपण, तर त्यास आपण जर पंप चालू करून घेतोय आणि दांडावर जर पंप ठेवतोय तर सरासरी आपल्याला एकरी 40 ते 50 क्विंटल उत्पन्न निघू शकतं. तुम्ही 05234 सोडा. कणूस भरते अवस्थेत आपल्याला 05234 आणि 0050 सोडणं गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण अशा रीती जर खत सोडतोय तर आपल्याला 40 ते 50 क्विंटल एकरी उत्पन्न निघतंय. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.